बाबाले माझ्या पिल्लू ती हा ना तिकडं, ती हा ना तिकडं, जा ना तिकडं. <laughs> आलं पिल्लू, आली का ग? बापरे.
सारा.
सरा का पोळ्या करणं झाल्या माझ्या.
चल पटकन जायचं आपल्याला लवकर. लागला हिरो होईल तयार. काय मग ना ते केला संकेत.
उंडा पाहिजे होता.
हा हे काय?
बाई कशी लोटांगण किती बा. अरे रे रे रे. पा पाय पा कशी लोटांगण फेरी पा.
अरे मामा, अरे राम राम.
तिला थंडी नाही लागू राहिली का? थंडगार नाही वाटू राहिलं?
पपई काय धर बरं, ये तू धर पपई.
अरे रे रे, कशी लोटांगण घेते रे बाबा पोरगी.
मग दे गं तिला, मग दे उद्या तिला.
हा हो, मग उंडा चुरून देते, सगळ्या पोळ्या करून घेतो. मला पोळ्या करायचा कंटाळा येऊ राहिला.
घे रे, खायचं का रे? खायचं का रे?
तू पपई खाय तोपर्यंत बेटा.
घे ग.
पिल्लू जाय. काय रडते पोरगी? अरे रे रे रे, अशी पोरगी रडते पोळ्या करतो म्हणून अशी रडते रे पोरगी.
घे टाकला या, घे ग.
अरे रे देवा देवा.
ए घे तू पपई घे ना.
काय उंडा उंडा करू राहिले.
उंड्याचं काय करते तू? मला पोळ्या करता कंटाळा येईल, तुला पोळ्या करता उंडा चुरायला का? हा रात्री उंडा चुरतो ना तू, पोळ्या करतो. हा बापरे, मी वेदांत संध्याकाळी पोळ्या करते. सगळ्या पोळ्या तूच कर, मी काहीच करत नाही का?
आता घरी जायला लागते ना आपल्याला चांगलं.
चल तुम्ही असं येते ना केंद्रामध्ये. तुला केंद्रामध्ये यायचं नाही का? आपण काल आपण रात्री कसं केंद्रामध्ये गेलो होतो, केंद्रामध्ये जे दवाखान्यात लागते का?
दवाखान्यात न्यायला लागते ग वेदांत. हा.
बाई मारलं बाई मी पायावर. अरे देवा देवा, आता लंगडी झाली रे बाबा मी. आता मला दवाखान्यात न्यायला लागते.
उंडा पाहिजे होता.
उंडा पाहिजे होता मला मान्य आहे, पोळ्या संध्याकाळी करायच्या.
उंडा पाहिजे होता बाई.
मला कंटाळा येते पोळ्या करायचा, तुला उल्हास वेळेला. मोठी झाली की स्वयंपाक. हा रडू नको खरा, पकडू नको मला तुझं. पोळ्या करायची गरज नाही, नंतर पोळ्या करायचो. चला आपल्याला दवाखान्यात जायचं. चल तू दवाखान्यात नाही का सोबत? त्या पाया लागलं ना तुला, दगड मारला ना फेकून मी पायावर. काय रडा लागते आऊ करू करू.
ते लागलं पिल्लूला.
मला लागलं ना दगड, पाहि ना किती पा पायाला दगड लागला. आता दवाखान्यात न्यायला लागते. पप्पा सांगायला लागते वेदांत दगड मारला म्हणून. बापरे, एवढे सुंदर फोडली किती गुडगुडलं माझी.
वर्षा वर्षा उंडा पाहिजे वर्षा. पाहिजे होता आहे ना, पाहिजे होता. काय करू बाईसाठी? ते बाईच्या आंघोळ घालून देते.
जाय ना तिकडे, कशाला बोलते तू हिला?
छान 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 आंघोळ करते बाई. आता काय करावं या उंड्याचं? उंड्याचं कायच करा.
काय नाही काला उंड्याचा, शांत एकदम.
उंडा पाहिजे होता.
नाही पोरगी रडते रे बाबा. बरं एक मिनिट, उंडा कर काऊन घेऊन तुला काय करायचं आहे? नाही रडू मा, नाही मा, नाही नाही मा, नाही मा. कशाला पाहिजे उंडा? बापरे, टीका कोण लावून द्या का? असं नाही रडू मा बेटा. पाय बरं कशी रडते मा पोरगी, पाय कशी रडते व. हे कोण पोरगी आहे का ते? हा मारते व, अशी करते व. पाव कशी बॅट गला हे. अरे रे रे, पाणी आणते रे, पाणी पाणी पाणी.
काय लाडात आलीकडे? काय लाडात आली? काय लाडात आली?
मला उचलत नाही वेदा. बापरे, अरे उंडा काय करायचा? काय नाही, हो हो नाही, हा राहू दे.
राहू दे, चाल चाल, राहू दे. हे राहू दे बरं, चाल बरं, चाल. नाही, राहू दे, इले घरीच राहू दे, चाल. मी तोंडाला लावून देते, करू दे इले. फुटला त्या गौरीचा डबा, फुटला का डबा?
कुठला?
हो, आता मारते ती आल्यावर. हो, बापरे, भूकंप झाला, भूकंप. हो. ते दोन ते यानं पाय आपल्या हळद कुंकू सांडलं सगळं. हे बघ, सगळं सांडलं ग,
ए बँडा का तू सब पसारा कोण फेकू तू?
सगळं सांडलं ग. काय गेले तर
त्या गौरीचं हे करशील ना, गौरी कल्ला करते शाळेत आल्यावर तर टिपणावर फोडून टाकतो का?
आंघोळ कर बरं, चाल. राहू दे, नाही ते इले दोघीच. सरिताकडे फोन येईल.
रडते रडते, आठू आठू रडते. ये बाई बाई बाई, वेदू ये बाई, ये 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 मा पिल्लू ये.
लय वेळा सांगलं मी वर्षा समजून समजून, लय वेळा सांगलं मी समजून समजून.
रात्री अंधार होता, आता आता हे होता रात्री अंधार, आता उद्या होता उजेड, उजेडात
आता ते नाही तर जमत नाही, त्याला काय इलाज नाही.
अंधार, आता काय उजेड.
तर शब्दाला जर बोलत राहिलं
हे होत नाही पाहना, हे इच्छा नाही होत ना पुन्हा खाण्याची.
मग तेच म्हणून राहिलं मी. देतो मी तसंच टाकून देतो भांड्यात.
समजून राहिलं काय करावं.
अगं ये ना का, काय लावली का भनभन तो सकाळी सकाळी? बापरे, घरी
आई मी पोळ्या करून झाली, काय पोळ्या करून झाल्या आली.
पोरगी चाल ये इकडे.
Hello, Moto.